नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे जाहीर सत्कारासंदर्भातली. लोणारी व परदेशी यांचा जाहीर सत्कार. येवल्याचे नगराध्यक्ष राजूभाऊ लोणारी व कुणाल परदेशी यांचा भव्य जाहीर सत्कार ठेवण्यात आला होता. नीलकंठ महादेव मंदिरात कुणाल परदेशी यांनी महादेवाची विधिवत पूजा व आरती केली. नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजेंद्र भाऊ लोणारी व प्रभाग क्रमांक अकराचे नवनिर्वाचित नगरसेवक कुणाल बंटीभाऊ किशोरसिंग परदेशी यांचा नीलकंठ महादेव व कालभैरव मंदिर तसेच छत्रपती ग्रुप निलख गल्ली गुजरवाडा मित्र मंडळाच्या वतीने जाहीर सत्कार ठेवण्यात आला होता. दरम्यान सागर यांचा जन्मदिवस असल्याने यावेळी सत्काराच्या दरम्यान सागर परदेशी यांचाही केक कापून वाढदिवस साजरा केला व फटाक्याच्या आतिषबाजीने सर्वांचे यावेळी स्वागत करून सत्कार करण्यात आला. नीलकंठ महादेव मंदिरात यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान मोठ्या संख्येने महिला व शिवभक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.